मुंबई-अहमदाबाद मार्गावर भीषण अपघात घडलाय. वाळा खडकोना गावाजवळ शनिवारी सकाळी घडलेली ही दुर्घटना एका कुटुंबासाठी काळाचा क्रूर आघात ठरली. मेंढवण खिंडीच्या उतारावर मनोर गेट हॉटेलसमोर एक कार पोहोचली तेव्हा रस्त्यावर पांढऱ्या पट्ट्याचे काम सुरू होते, त्यामुळे एक मार्गिका बंद होती. त्या क्षणी कारसमोरच्या वाहनाने अचानक ब्रेक दाबला आणि दुर्दैवाने कार चालकाचे नियंत्रण सुटले. भरधाव वेगात असलेली कार समोरच्या ट्रकला धडकली आणि पाठीमागून आलेल्या दुसऱ्या ट्रकने देखील कारला जोरदार धडक दिली. दोन ट्रकांमध्ये कार अक्षरशः चिरडली गेली. कारचा चक्काचूर झाला. या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. ग्लोरिया वेल्स वय 73, क्वेटन वेल्स वय 42 आणि फॅबिओला वेल्स वय 45, हेनान वेल्स वय 63 आणि रेडन वेल्स वय 9 हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनास्थळी ओरडांचा, अश्रूंचा आणि मृतदेहांचा शोकांत वातावरणाचा एक हृदयद्रावक क्षण अनुभवायला मिळाला. अपघात होता स्थानिकांनी धाव घेतली, पत्रा कापून जखमींना बाहेर काढलं. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. The police news bureau, Mumbai.